तर मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही कारगिल नगर परिसरात उपस्थित आहोत. आज इकडे गणपती च्या मंदिरामध्ये भव्य भंडारा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या गणपती मंदिराचं नाव आहे की श्री मोरया गणपती मोरया मंदिर. या मंदिराचा आज 10वं वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि मंदिराचं 10वं वर्ष पूर्ण, तसंच इकडे स्थानिक लोकांची भीड आहे, ते प्रसाद ग्रहण करत आहे. आणि इकडे आमच्या बरोबर इकडचे स्थानिक कार्यकर्ता तसे मंदिराला सांभाळणारे लोक आहेत आमच्या बरोबर उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे का कशा प्रकारचा त्यांनी 10 वर्ष काढले आणि लोकांना मंदिरासाठी भवानासाठी काय काय त्यांनी काम केलेलं आहे. आमच्या बरोबर आता स्थानिक आहे, आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहोत. सर, काय काय सांगणार? तुमचं नाव पहिला.
माझं नाव झहीर शेख. आपला श्री मोरया गणपती मंदिर वर्ष 10वे.
10 वर्ष झालं आहे, भरपूर प्रमाणात इकडे गर्दी आहे आणि लोक प्रसाद ग्रहण करत आहे. 10 वर्ष कसे प्रकार झाले आणि मंदिराला निर्माण कधी म्हणजे कशा प्रकारचं तुम्ही नियोजन ठरवलं?
10 वर्ष कशी झाली ते आम्हाला समजलंच नाही. पहिली गोष्ट माहितीच नाही. 10वं वर्ष म्हणून आम्हाला आज माहित पडलं की 10 वर्ष झाली. पण इथे प्रत्येक वर्षी 10 ते 15 हजार भाविक दर्शनाचा लाभ घेतात आणि ते महाभंडाऱ्याचं आयोजन असतं. तर लोकांना बघितलं असेल तुम्ही, मोठ्या प्रमाणात भंडारा आपल्याला चालतो. भंडारा 7 वाजता सुरू होतो, रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत पब्लिक, कारगिलची स्थानिक पब्लिक असते आणि बाहेरची लोक सुद्धा येतात आणि त्या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
कारण कारगिल नगरचं एक वैशिष्ट्य, इकडे प्रत्येक गल्ली कोपच्यामध्ये मंदिर आहे आणि भंडारा सतत चालू असतो.
इथे कारगिलचं एक वैशिष्ट्य आहे, सर्व देवी देवताचे इथे मंदिर आहे, तर तिथे भंडाऱ्याचा लाभ असतो. प्रत्येक जण आपापल्या प्रमाणे करत असतो आणि भाविक चांगल्या प्रमाणे आम्हाला त्याचा प्रतिसाद देतो.
आज तुम्ही स्वतः एक पक्षाचे कार्यकर्ता, तुमच्या बरोबर पाठी माजी नगरसेवक हसबंड उभे आहे आणि सर्व मान्यवर उपस्थित आहे. नेहमी प्रत्येक वेळा तुम्ही काम करत असता लोकांमध्ये, कसा प्रतिसाद आहे लोकांचा तुमच्या?
लोकांचा प्रतिसाद आम्हाला 100% आहे, कारण आम्ही राजकारण कमी समाजकारण करत असतो आणि लोकांना पण माहिती की कोणी ते काय काम करतायत.
कारण की आज येणाऱ्या 2 महिन्यानंतर इलेक्शन लागणार आहे. इकडच्या स्थानिक पासून तुम्हाला बहुजन विकास आघाडीचा गड मानला जातो कारगिल, कशा प्रकार तुम्ही लोकांना सांभाळणार?
लोकांना सांभाळा, लोकांना माहिती नाही की अख्खे 365 दिवस आप्पाचे कार्यकर्ते इथे सर्व ठिकाणी गल्लोगल्लीत काम करत असतात आणि जे जसे कामं करणार लोक त्यांना प्रतिसाद चांगल्या प्रमाणे इलेक्शनला उत्तर देणार.
काय सांगणार, तुम्ही पण इकडे स्थानिक आहे आणि तुम्ही नेहमी जोडीला जोडी लावून काम करत असतात, काय सांगणार?
चांगला प्रसिद्ध गणपती मंदिर, मोरया गणपती मंदिरच्या वर्धापना दिनानिमित्त चांगला प्रसाद मिळतो. लोक भाविक आनंदाने प्रसादाचा लाभ घेतात, दर्शनाचा एक
कामासाठी
भरपूर आनंद येत आहे, भरपूर चांगलं वाटतंय. गणपती सोहळा 10-15 वर्ष झाले हे गणपती सोहळा चालू आहे आणि प्रसादाची वाटप चालू आहे. सर्व महाभक्त प्रसादाचा लाभ घेत आहे.
एकूण किती भक्त येतात हा प्रसाद ग्रहण करायला?
10-15 हजार तरी असतील किंवा जास्तच असतील संख्या.
काय सांगणार मॅडम, आज तुम्ही प्रसाद वाटप आहे, इकडे लोकांची गर्दी आहे, काय सांगणार मंदिराबद्दल?
नाही, आम्ही दरवर्षी असतो इकडे. दरवर्षी हा सोहळा होतो. दरवर्षी आम्हाला इकडे प्रसाद वाटून आम्हाला जाम पुण्यासारखं वाटतं. आम्ही खूप एन्जॉय करतो हे आणि I wish की प्रत्येक वर्षी हे असंच चालत राहू दे आणि की एकच हा सण आहे जिथे सगळे जमतात, सगळे येतात, पाया पडतात.